गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली असून अवकाळीमुळे राज्यातील विविध भागात पिकांचं मोठं नुकसान झालंय. या नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करण्यासाठी कृषी मंत्री Manikrao Kokate नाशिकमधील माडसांगवी येथे आले होते. या पाहणीवेळी त्यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून शेतकऱ्यांना सुनावलंय. कर्जमाफी मिळाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशांचं तुम्ही काय करता, शेतीमध्ये गुंतवणूक करता का, असा सवाल कोकाटे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना केलाय. शुक्रवारी सायंकाळी कृषीमंत्री Manikrao Kokate हे नाशिकमधील माडसांगवी या गावी आले होते. गावात अवकाळीमुळे नुकसान झालेल्या पिकांच्या पाहणीसाठी ते माडसांगवी या भागात आले होते. अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीची पाहणी करताना कृषी मंत्र्यांनी नुकसानीचा आढावा घेतला. पाहणी दरम्यान तिथे एका शेतकऱ्यानं कोकाटे यांना कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारला. त्या प्रश्नावर उत्तर देताना कोकाटे यांनी शेतकऱ्यांनाच उलट कर्जमाफीच्या पैशाचं तुम्ही काय करता असा सवाल केलाय. त्यांचं हे वक्तव्य सध्या चर्चेत आलंय. कर्जमाफी मिळाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशांचं तुम्ही काय करता, शेतीमध्ये गुंतवणूक आहे का एक रुपयाची तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार, आता तुम्हाला शेतकरी 5 ते 10 वर्ष वाट पाहतात, तोपर्यंत कर्ज भरत नाहीत. सरकार सिंचनासाठी, पाईपलाईनसाठी पैसे, पिकांसाठी पैसे, शेततळ्याला पैसे देणार आहे. भांडवली गुंतवणूक सरकार करतं, शेतकरी करतो का? शेतकरी म्हणतो विमाचे पैसे हवेत, ह्याचे पैसे हवेत, त्याचे पैसे हवेत, मग साखरपुडे करा, लग्न करा. दरम्यान नाशिकमध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. द्राक्षबागा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर अवकाळी पावसानं मोठं संकट आलंय. असं असतानाही कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना केलेल्या या सवालावर आता मोठी टीका होतीये. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर निशाणा साधत सरकार शेतकऱ्यांबाबत गंभीर नसल्याचा आरोप केलाय. तसंच सरकार आणि कृषी मंत्री सत्तेच्या मस्तीत वावरत असल्याचंही म्हणत त्यांनी टीका केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.